आकाशवाणी MUMBAI, भक्ती सोनटक्के प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. महानगरपालिकांच्या निवडणुकीत पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात, प्रचाराचा धडाका सुरू. बिनविरोध निवड झालेल्या ठिकाणी पुन्हा निवडणूक घ्यावी अशी उद्धव ठाकरे यांची मागणी. भारतीय कृषी संशोधन परिषदेनं विकसित केलेल्या पंचवीस पिकांच्या एकशे चौऱ्याऐंशी सुधारित वाणांचं केंद्रीय कृषीमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वाराणसीत उद्घाटन आणि नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप. राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिकांच्या निवडणुकीसाठी प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. अंतिम उमेदवार यादी काल जाहीर झाली. त्यानुसार राज्यातल्या महानगरपालिकांच्या दोन हजार आठशे एकोणसत्तर प्रभागांमधून पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात आहेत. एकंदर तेहतीस हजार चारशे सत्तावीस अर्जांपैकी चोवीस हजार सातशे एकाहत्तर अर्ज वैध ठरले. त्यातल्या आठ हजार आठशे चाळीस उमेदवारांनी माघार घेतली. राज्यात सर्वाधिक एक हजार सातशे उमेदवार MUMBAI महापालिका निवडणुकीत तर एक हजार एकशे सहासष्ट उमेदवार पुणे महापालिका निवडणुकीत आपलं नशीब आजमावत आहेत. नागपूरमध्ये नऊशे त्र्याण्णव उमेदवार आहेत. इचलकरंजी महापालिकेसाठी सर्वात कमी दोनशे तीस उमेदवार निवडणूक लढवत आहेत. महानगरपालिका निवडणुकीत महायुतीचे उमेदवार बिनविरोध निवडून गेल्याबद्दल विरोधी पक्षांनी न्यायालयात धाव घेतली तरी जनादेश महायुतीच्या बाजूनेच असेल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. बिनविरोध निवडीला न्यायालयात आव्हान दिलं जाईल असं MAHARASHTRA नवनिर्माण सेनेनं काल म्हटलं होतं. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी हे विधान केलं. ते चंद्रपूरमध्ये प्रचार रॅलीत वार्ताहरांशी बोलत होते. विरोधक न्यायालयात जाऊ शकतात, मात्र आपल्याला जनतेनं निवडलं आहे याचा पुनरुच्चार मुख्यमंत्र्यांनी केला. तसंच अनेक अपक्ष मुस्लिम धर्मीय उमेदवार देखील बिनविरोध निवडून आल्याचा दावा केला. फडणवीस यांनी आज अमरावती इथंही भाजपा शिवसेना युतीच्या उमेदवारांसाठी रोड शो केला. MUMBAI महानगरपालिकेसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि MAHARASHTRA नवनिर्माण सेना यांचा जाहीरनामा आज प्रसिद्ध झाला. राज आणि उद्धव ठाकरे यांनी MUMBAI त शिवसेना भवन इथं जाहीरनामा प्रसिद्ध करत वार्ताहरांशी संवाद साधला. राज्यात अनेक ठिकाणी झालेल्या बिनविरोध निवडणुकीला यावेळी दोन्ही नेत्यांनी विरोध केला. बिनविरोध निवडणूक होणं हा लोकशाहीचा आणि लोकांचा अपमान आहे. मतदारांना मतदानापासून वंचित ठेवलं जात असल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली. ज्या ठिकाणी विरोधी उमेदवार नाहीत तिथली प्रक्रिया रद्द करून पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रिया राबवावी अशी मागणी त्यांनी केली.
तिथल्या मतदारांना मतदानापासून त्यांनी वंचित ठेवलेलं आहे. जे मतदार ज्यांना आपण जेनझी म्हणतो, पहिल्या प्रथम मतदान करणार आहेत किंवा होते, त्यांचा मतदानाचा अधिकार तुम्ही नाकारलेला आहात आणि तिथे ती तिथल्या वॉर्डाची प्रक्रिया ही रद्द करून पुनर्प्रक्रिया घेऊन करून, जसं आता मध्ये नगर परिषदांचं झालं ना, निवडणुका परत घेतल्या, तसं परत तिथल्या वॉर्डाच्या निवडणुका निकाल नुसते थांबवून ठेवू नका, तर तिथली निवडणूक प्रक्रिया रद्द ठरवून तिथे पुनर्निवडणुका घेतल्या गेल्या पाहिजेत, तर तुम्ही लोकशाहीचे रक्षक आहात.
विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे संवैधानिक पदावर असूनही विरोधकांना दमदाटी करत आहेत, सत्ताधारी पक्षाचा प्रचार करत आहेत, त्यामुळे त्यांना निलंबित करावं अशी मागणीही उद्धव ठाकरे यांनी केली. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही बिनविरोध निवडीला विरोध केला. भाजपा चुकीचे पायंडे पाडत असून जनतेनं याचा विचार करायला हवा असं ते म्हणाले. दोन हजार पंचवीस या वर्षात देशात पंधरा कोटी टनांपेक्षा जास्त तांदूळ उत्पादन झाल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी म्हटलं आहे. I C A R अर्थात भारतीय कृषी संशोधन परिषदेनं विकसित केलेल्या पंचवीस पिकांच्या एकशे चौऱ्याऐंशी सुधारित वाणांचं शिवराज सिंग यांनी आज लोकार्पण केलं, त्यावेळी ते बोलत होते. तांदूळ उत्पादनात भारतानं चीनला मागे टाकलं असून भारत हा जगातला आघाडीचा तांदूळ निर्यातदार देश बनल्याचं ते यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांना रास्त भावात दर्जेदार बियाणं उपलब्ध व्हावं हे सरकारचं ध्येय आहे. त्या अनुषंगानं गेल्या काही वर्षांमध्ये देशात बियाण्यांचं बत्तीसशेपेक्षा जास्त वाण विकसित करण्यात आलं असून ते शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. विकसित भारत जी रामजी योजना पूर्वीच्या मनरेगा योजनेच्या तुलनेत अधिक पारदर्शक आणि कल्याणकारी असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंग चौहान यांनी आज सांगितलं. या योजनेबद्दल CONGRESS जनतेची दिशाभूल करत असल्याचा आरोप त्यांनी केला. मनरेगा योजनेसाठी प्रचंड आर्थिक तरतूद करूनही त्यातून दीर्घकालीन विकासाचं काम होऊ शकलं नाही, कारण त्यात भ्रष्टाचार होता असं ते म्हणाले. पूर्वीच्या योजनेपेक्षा जास्त दिवस काम देण्याची तरतूद जी रामजीमध्ये आहे. तसंच काम देता आलं नाही तर बेरोजगारी भत्ता देण्याची किंवा कामाचे पैसे वेळेवर दिले नाहीत तर अधिकाऱ्यांना दंड करण्याची तरतूदही नव्या योजनेत आहे अशी माहिती त्यांनी दिली. नव्या योजनेनं ग्रामसभा आणि ग्रामपंचायतीला जास्त अधिकार दिले आहेत असं ते म्हणाले. CONGRESSनं हा फरक समजून घ्यावा आणि संभ्रम निर्माण करणं थांबवावं असं आवाहन त्यांनी केलं. जी रामजी योजनेबद्दल धाराशिव जिल्ह्यातल्या एका गावचे सरपंच सुहास घोगरे यांनी आकाशवाणीला दिलेली ही प्रतिक्रिया.
आता जे शासनानं एम आर ई जी एस योजनेत बदल केलेला आहे, नावात बदल केलेला आहे, एम आर ई जी एसचे नाव बदलून जी रामजी केलेले आहे. त्या योजनेत बाकीचे पण कामात बराच बदल केलेला आहे. पहिले शंभर दिवस काम होतं, ते आता एकशे पंचवीस दिवस काम केलं आहे. त्याच्यामुळे त्याचा मजुरांना पण फायदा होणार आहे आणि काम पण वाढणार आहे. आणि शेतकऱ्यांसाठी पण त्यांनी साठ दिवस सोडलेले आहेत, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचा पण त्यांना त्रास होणार नाही, शेतकऱ्यांचे पण कामं होतील आणि गावाचे पण विकासाची कामं होतील.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. सन दोन हजार छत्तीसमध्ये होणाऱ्या ऑलिम्पिकचं यजमानपद मिळवण्याकरता भारत जोरदार प्रयत्न करत असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. उत्तर प्रदेशात वाराणसी इथं होत असलेल्या राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं उद्घाटन त्यांनी आज दूरस्थ पद्धतीनं केलं, त्यावेळी ते बोलत होते. विविध खेळांमध्ये दोन हजार चौदा सालापासून देशाची कामगिरी सातत्यानं सुधारत असून जेन झीची तरुण पिढी हातात तिरंगा घेऊन भारताचं प्रतिनिधित्व करताना पाहून देशाचा ऊर अभिमानानं भरून येतो. प्रत्येकाला आपापल्या भूमिका निभावतानाच त्यांच्या जबाबदाऱ्याही पार पाडायच्या असतात. मात्र जेव्हा प्रत्येकजण आपापल्या जबाबदाऱ्या गांभीर्यानं पार पाडतो तेव्हाच यशाचं शिखर गाठता येतं. देशाचा प्रवासही याच दिशेनं होत असल्याचं प्रधानमंत्र्यांनी म्हटलं आहे. तायक्वांडो खेळाच्या क्रमवारीत भारताच्या रूपा बायोर हिनं आशियातलं अव्वल स्थान पटकावलं आहे. जागतिक क्रमवारीत ती सहाव्या स्थानावर पोहोचली असून ही कामगिरी करणारी ती पहिली भारतीय खेळाडू आहे. अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू यांनी रूपा बायोरच्या या कामगिरीबद्दल अभिनंदन केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या परीक्षा पे चर्चा या राष्ट्रीय संवादाच्या नवव्या भागात सहभागी होण्यासाठी इयत्ता सहावी ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थी, त्यांचे पालक आणि शिक्षक पात्र आहेत. संबंधितांनी यात सहभागी होण्यासाठी माय जीओव्ही संकेतस्थळावर नोंदणी करण्याचं आवाहन केंद्र सरकारतर्फे समाजमाध्यमांवर करण्यात आलं आहे. नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप होत आहे. ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त ज्येष्ठ गुजराती साहित्यिक रघुवीर चौधरी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मराठी भाषामंत्री उदय सामंत यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. आज दिवसभरात संमेलनात पुस्तक चर्चा, मुलाखत, कविसंमेलन, परिसंवाद आणि रात्री सांस्कृतिक कार्यक्रमही होणार आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या हस्ते उद्या गोव्यात वास्को इथं समुद्र प्रताप या भारतीय तटरक्षक दलाच्या पहिल्याच प्रदूषण नियंत्रण जहाजाचं कार्यान्वयन होणार आहे. समुद्राच्या पाण्यात तेलगळती झाल्यास तात्काळ निदान करून दूषित पाण्यातून तेल वेगळं करणं तसंच दूषित घटकांचं विश्लेषण करण्यात हे जहाज सक्षम आहे. या जहाजाच्या निर्मितीत साठ टक्क्यांपेक्षा अधिक स्वदेश निर्मित सामग्री वापरण्यात आली आहे. या जहाजामुळे भारतीय तटरक्षक दलाच्या प्रदूषण प्रतिसाद, अग्निशमन आणि सागरी सुरक्षा क्षमतांमध्ये लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. महानगरपालिकांच्या निवडणुकीत पंधरा हजार नऊशे एकतीस उमेदवार रिंगणात, प्रचाराचा धडाका सुरू. बिनविरोध निवड झालेल्या ठिकाणी पुन्हा निवडणूक घ्यावी अशी उद्धव ठाकरे यांची मागणी. भारतीय कृषी संशोधन परिषदेनं विकसित केलेल्या पंचवीस पिकांच्या एकशे चौऱ्याऐंशी सुधारित वाणांचं केंद्रीय कृषीमंत्र्यांच्या हस्ते लोकार्पण. राष्ट्रीय व्हॉलीबॉल स्पर्धांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वाराणसीत उद्घाटन आणि नव्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज समारोप. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
तीन वाजून दहा मिनिटं झाली आहेत. आकाशवाणी MUMBAI अस्मिता वाहिनीची.